नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अनेक नपुसक पुरुष ज्यांना मुलबाळ होत नाही ते विनाकारण आपल्या बायकोला दोष देतात. गुहात मनसोक्त रमणारे किंवा त्या पद्धतीचं वावर आवडणारे गुहागरचे आमदार भास्कर जाधव त्यांच्या त्या अलीकडल्या वक्तव्यावरून मला हा पुरुषांचा लपवालपवी प्रकार आठवला. म्हणजे चूक स्वतःची, अपयश स्वतःचं आणि खापर दुसऱ्यावर फोडायचं. मुंबईतल्या त्या मेळाव्यामध्ये सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्टला हे मूर्ख शिरोमणी आमदार भास्कर जाधव म्हणाले, ब्राह्मण पाताळयंत्री असतो आणि तो समाजात द्वेष पसरवतो. उचलली जीभ लावली टाळूला, त्या पद्धतीनं भास्कर जाधवांचं हे वाक्य. वास्तविक भास्कर जाधवांना चटका ढुंगणाला बसलेला, पण त्यांनी मलमपट्टी कपाळाला केलेली दिसते. म्हणजे वड्याचं तेल त्यांनी वांग्यावर काढलं आहे. नेमके कुठल्या ब्राह्मणावर भास्कर जाधव अस्वस्थ आहेत? त्या रत्नागिरीतल्या सामंत बंधूंवर, ज्यांनी चारी बाजूंनी तुमच्या राजकीय मुसक्या आवळल्या आहेत, की मुंबईतल्या ब्राह्मणावर, फडणवीसांवर? नेमकं समजत नाही. पण ज्या देवधर गुरुजींनी भास्करराव तुम्हाला घडवलं, वाढवलं, समाज जीवनामध्ये मोठं केलं, त्याच देवधर गुरुजींच्या जातीला तुम्ही खालच्या थरावर येऊन ज्या पद्धतीनं ही एक प्रकारे शिवीगाळ केली, त्याचे दूरवर परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत. तुमचा हा राजकीयदृष्ट्या उतरता आणि संपलेला कालखंड आणखी झपाट्यानं त्यात नक्कीच शेवट होणार आहे. कुठलाही भविष्य सांगणारा त्याची येथे गरज नाही. भास्करराव, तुमचं सत्तेचं राजकारण आता नक्की संपलेलं आहे, संपणार आहे. कारण उदय सामंत, किरण सामंत त्यांनी अलीकडे तुमच्या गावातले दोन तुमचे पाठीराखे त्यां त्यांच्या पक्षात नेले, शिंदे सेनेत नेले, म्हणून तुमचं डोकं भडकलं. पण त्याचवेळी तुम्ही विसरलात की गुहागर मतदारसंघातले सारे ब्राह्मण आजवर तुमच्या पाठीशी होते. त्यांच्या त्या घराच्या पडवीमध्ये त्यांनी कायम तुम्हाला बसण्यासाठी, भाषणासाठी, प्रचारासाठी जागा उपलब्ध करून दिली. बहुतेक ब्राह्मण भारतीय जनता पक्षाचे होते, संघ विचारांचे होते, पण तरीही त्यांनी कधीही तुमच्याकडे पाठ वळवली नाही, पाठ फिरवली नाही. आपणहून तुम्हाला मतदान केलं. किंबहुना ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ब्राह्मणाला शक्य आहे त्या समस्त ब्राह्मणांनी तुमचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येक निवडणुकीत प्रचार केला, प्रसार केला आणि त्याच ब्राह्मणांची तुम्ही जात काढली. अतिशय खालच्या पातळीवर येऊन तोंडात विष्ठा ठेवल्यागत तुम्ही बोललात, हे चुकीचं केलं. तुम्ही काढलेलं पत्रक माझ्या समोर आहे. घनश्याम जोशी यांच्या नावानं लिहिलेलं तुमचं पत्र आणि पत्रक माझ्या समोर आहे. त्यातल्या प्रत्येक वाक्याला मी नक्कीच माझ्या सवडीनं उत्तर देणार आहे. एक सुप्रसिद्ध गायक होता, त्याला अनेकदा लग्न करण्याची विकृती होती. त्या विकृतीनं तो पछाडलेला होता. काही नेते कसे गाव तिथे कुटुंब त्यांचं असतं, त्या पद्धतीनं त्याचं वागणं होतं. अनेक लग्न त्यांनी केली, पण उतार वयातही त्याला मोह आवरला नाही. त्यानं आपल्या मुलाच्या वयाची एक नटी होती, तिच्याशी लग्न केलं. त्याला तिच्यापासून मूल झालं आणि लगेचच पुढल्या काही वर्षांमध्ये तो वारला. त्यानंतर काही महिने लोटले, उलटले, पण तारुण्यानं मुसमुसलेली ती नटी किती दिवस एकटी राहणार? तिच्या सोबतीला तिचा सावत्र मुलगा, तिच्याच वयाचा. शेवटी तो मुलगा तिला मा म्हणून बिलगला आणि ती त्याची दुसऱ्या दिवशीपासून प्रेयसी झाली. अनेकदा आम्ही जुहू चौपाटीवर त्या दोघांना एकमेकांच्या हातात हात घेऊन फिरताना बघितलं.
अर्थात पुढे हक्काची आपली बायको असावी म्हणून त्यांना लग्न केलं. दोन मुलींच्या आईशी त्याला लग्न करावं लागलं, कारण तोपर्यंत त्याचं वय निघून गेलं होतं, करिअर संपलं होतं. मित्रांनो, योग्य वेळी मोह आवरणं गरजेचं असतं. तो आवरला नाही तर त्याचा शरद पवार होता. वास्तविक पवारांचे हे दिवस नातवंड पत्व पंतवंड त्यांना पाठीवर घेऊन बाबा गाडी बाबा गाडी खेळण्याचे, लपाछपी त्या मुलांबरोबर, नातवंडांबरोबर, पंतवंडांबरोबर रमण्याचे, भजनी मंडळात जाण्याचे, मंदिरात रमण्याचे दिवस. पण पवारांना देखील मोह आवरत नाही. झालेली पिछेहाट पुन्हा भरून काढू त्यांना उगाचच वाटत राहतं. त्यातून त्यांचे राजकीय डावपेच सुरू असतात. पण एकदा का तुटलेली तलवार हातात घेऊन अमुक एखादा लढाईत उतरण्याचं त्यानं ठरवलं तर पिछेहाट त्या लढणाऱ्याची होते, ज्याच्या हातात तुटकी तलवार असते. पवारांचं नेमकं तेच झालं आहे. त्यांचं राजकीय अंग पूर्णतः आता विकलांग झालं आहे. तरी त्यांची धडपड सुरू असते, त्याचं वाईट वाटतं. पवारांनी जिथे सोनं वेचलं तिथे ते आता गौऱ्या वेचत आहेत, ते बघून वाईट वाटतं. अलीकडे ते नागपुरात गेले. मला आठवतं, अख्खा विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला, त्या खालोखाल शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला तिथे स्थान होतं, कारण विदर्भामध्ये संघाचा दबदबा आहे, दबदबा होता. पण तरीही शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर विदर्भातही झेप घेतली आणि बघता बघता त्यांची राष्ट्रवादी तेथेही मोठ्या दिमाखात उभी राहिली. अगदी बुलढाणा जिल्ह्याच्या टोकापासून तर थेट गडचिरोलीपर्यंत पवारांनी बघता बघता राष्ट्रवादी बांधली. दत्ता मेघे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, अनिल देशमुख किंवा धर्मराव बाबा आत्राम, संजय खोडके, गिरीश गांधी किंवा अजय पाटील असे कितीतरी नेते त्यांच्या पाठीशी उभे राहिले. पण पुढे विपरीत घडलं. वास्तविक जो नेता दिलदार होता, लोकमान्य होता, लोकप्रिय होता, ज्याला शरद पवारांची संघटना नेमकी कशी बांधायची आणि कार्यकर्ते कसे जमा करायचे हे नेमकं ठाऊक होतं, त्याच दत्ता मेघे यांना शरद पवारांनी दूर केलं. जणू त्यांचे शाप पवारांना भोवले, कारण त्यानंतरच पवारांच्या राष्ट्रवादीची विदर्भामध्ये फार मोठी हानी झाली. तो पक्ष आज जवळपास संपलेला आहे. सारं काही त्यांनी प्रफुल्ल पटेलांच्या हाती सोपवलं. भलेही प्रफुल्ल पटेलांनी त्यांना दिल्लीत मदत केली असेल, सहकार्य केलं असेल, पण विदर्भामध्ये प्रफुल्ल पटेलांच्या पाठीशी फारसं कोणी नव्हतं. त्यांचा तो लोकसभा किंवा विधानसभा मतदारसंघ वगळता प्रफुल्ल पटेलांना कोत्या मनाच्या प्रफुल्ल पटेलांना विदर्भामध्ये फारसी मान्यता नव्हती, जी दत्ता मेघेंच्या पाठीशी सारी जनता उभी होती. पण आपल्या या जन्मापासूनच्या जिवलग मित्राला पवारांनी दूर ढकललं. फार मोठं नुकसान दत्ता मेघेंचं केलं. अर्थात मेघे त्यानंतरही विदर्भात, नागपुरात यशस्वी झाले, त्यांची मुलं पुढे आली तर आमदार झाले, पण पवार मात्र नेव नोव्हेअर झाले. अगदी अलीकडे मला फार वाईट वाटलं जेव्हा पवार नागपुरात आले तेव्हा कुठे उतरावं, कुठे थांबावं आणि कुठे जेवावं हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. एवढे ते त्या दिवशी एकाकी वाटले. मग कसे बसे एका संपलेल्या नेत्याकडे ते जेवायला गेले. फारसे कार्यकर्ते नव्हते, जे जुने जाणते काही त्यांचे पाठीराखे होते ते भेटायला आले, पण तरुणांची संख्या कमी होती. थोडीफार गर्दी अनिल देशमुखांनी काटोलमधून जमवून आणली होती, पण स्वतः अनिल देशमुखच आता संपले आहेत. त्या काटोलमध्ये तो चरणसिंग ठाकूर आमदार झाला. त्याच दिवशी माझ्या लक्षात आलं की यापुढे अनिल देशमुखांना काटोलमधून निवडून येणं शंभर टक्के अशक्य आहे. थोडक्यात काय, तर लंगडा बैल पवारांनी शर्यतीत उतरवण्याचं ठरवलं, पण आता अनिल देशमुखांच्या पाठीशी फारशी माणसं नाहीत आणि पवारांची राष्ट्रवादी विदर्भात पूर्णतः संपली आहे. पवारांची अवस्था त्या गायकासारखी झाली आहे. उगाचच नको त्या वयात नको ते उद्योग करणं चुकीचं ठरतं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.